नमस्कार, मुख्यमंत्री yuva karya prashikshan yojana प्रशिक्षणार्थ्यांसाठी महत्वाची माहिती घेऊन आलेलो आहे आज. तर ज्याही प्रशिक्षणार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन प्रोसेस राहिली असेल तर त्यांनी लवकरात लवकर प्रशिक्षणार्थ्यांनी आधार व्हेरिफिकेशन करून घ्या, कारण स्वतः आस्थापनेकडूनच माहिती आलेली आहे की आधार व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय तुमची रिजॉइनिंग होणार नाही. आधार व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय तुमचं मागील जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल जे पण काही तुमचं मानधन राहिलं असेल, मार्चचं राहिलं असेल, फेब्रुवारीचं राहिलं असेल, एप्रिलचं राहिलं असेल, जे पण राहिलं असेल ते आधार व्हेरिफिकेशन शिवाय होणार नाहीये. तुमचं मागील जी जॉईनिंग आहे, रिजॉइनिंग आता जे 5 महिने वाढून भेटणार आहे, तर ते रिजॉइनिंग करण्यासाठी तुम्हाला आधार व्हेरिफिकेशन करणे गरजेचं आहे. ज्याही लोकांना आधार व्हेरिफिकेशन करताना OTP येत नाहीये त्यांच्यासाठी हा महत्वाचा व्हिडिओ आहे, नक्की बघा. जर तुम्हाला आधार व्हेरिफिकेशन करताना जर OTP येत नसेल तर तुम्हाला चेक करायचं आहे की तुम्ही नेटवर्क एरियामध्ये आहे का. आता आपल्याला सगळ्यांना माहित आहे की सगळे जेवढे काही 1,10,000 प्रशिक्षणार्थी असेल, सगळ्या आस्थापनेतील असेल, सगळे आधार व्हेरिफिकेशन करण्यासाठी लागलेले आहे. त्यामुळं जी CMYKPY महास्वयम.in ही जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर खूप जादा लोड आलेला आहे, म्हणजे वेबसाईट सध्या स्लो चालू आहे. त्यामुळं सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना सांगणं आहे की तुम्ही रात्री 10:30च्या नंतर वेबसाईटला व्हिजिट करा आणि नंतर तुम्ही जी तुमचं आधार व्हेरिफिकेशन असेल, जे तुमचं माहिती असेल ती भरण्यासाठी तुम्ही तिथं ट्राय करा. महत्वाची माहिती म्हणजे जे तुम्हाला आधार व्हेरिफिकेशन करताना OTP येत नाही अशांना, म्हणजे OTP late येत असेल किंवा तुमचं आधारला मोबाईल नंबर व्यवस्थित लिंक आहे का ते नीट व्यवस्थित चेक करा. जर तुमचे ते नसेल तर त्याच्यामुळे तुमचा OTP येत नाहीये. ज्यांना OTP येत नाही त्यांनी डायरेक्ट साइन अप करा, नवीन ID घेऊन साइन अप करा. नवीन साइन अप केल्यानंतर तुम्हाला ID मध्ये तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. मी पुन्हा एकदा सांगतोय, ID मध्ये आधार क्रमांक टाकायचा आहे, तुम्ही जो पासवर्ड जनरेट केलेला आहे तो टाकायचा आहे. आता काही लोकांचा प्रश्न आहे की आमचा जे आहे OTP येतोय पण आम्हाला पासवर्ड जनरेट करण्यासाठी प्रॉब्लेम येत आहे, पासवर्ड क्रिएट होत नाही नवीन. तर त्या लोकांना सांगणं आहे की पासवर्ड जनरेट करणं एवढं अवघड नाही. पासवर्ड जनरेट करण्यासाठी तुम्ही असा पासवर्ड टाका ज्याच्यामध्ये काही स्मॉल लेटर, काही कॅपिटल लेटर, काही अंक आणि काही सिम्बॉल असं सगळ्यांचा मिळून काहीतरी एक अवघड पासवर्ड तयार करा. नक्कीच तुमचा पासवर्ड क्रिएट होईल नवीन. त्यासाठी डबल तुम्हाला पासवर्ड टाकावा लागतो 2 वेळा. जो पासवर्ड तुम्ही टाकलाय सेम तसाच पासवर्ड डबल टाकायचा आणि सबमिट म्हणायचं. त्याच्यानंतर तुमचा पासवर्ड जनरेट होऊन जाईल. तुम्हाला फॉरगेट पासवर्ड जायचं आहे, तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे, तुमच्या आधारवर OTP येईल, OTP टाकून घ्यायचा आहे. नंतर नवीन पासवर्ड जनरेट करण्यासाठी तुम्हाला येतं. तर नवीन पासवर्ड तुम्हाला जनरेट करण्यासाठी ऑप्शन जर आलं तर तिथं तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो पासवर्ड आहे तुम्ही अंकात, कॅपिटल, स्मॉल लेटर, अंकलमध्ये आणि सिम्बॉल या सगळ्यांचा मिळून तुम्ही एक चांगला पासवर्ड तयार करा. नक्कीच तुमचा पासवर्ड नवीन क्रिएट होईल. जर तुमचा पासवर्ड तयार होत नसेल किंवा OTP येत नसेल तर त्यांनी लोकांनी नक्की कमेंट करा, तुम्हाला नक्की तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन भेटेल. त्यासाठी तुमचा जो काही अडचण असेल, जो काही प्रॉब्लेम असेल, तुम्ही नक्की शेअर करा, नक्की कमेंट करा, म्हणजे तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. आता बरेचसे ग्रुपमध्ये सुद्धा मेसेज येत आहेत की ज्या लोकांची आधार व्हेरिफिकेशन झालेलं नसेल तर आम्ही करून देतोय असं वगैरे मेसेज येत आहे, तर त्या लोकांना सुद्धा एकदा कॉल करून बघा की कशा पद्धतीने करता आहे, ते तुमची मदत करेल. कारण भरपूर सारे प्रशिक्षणार्थी आहेत ज्यांनी केलेलं आहे, स्वतः आधार व्हेरिफिकेशन केलेलं आहे, त्यांची प्रोफाईल माय प्रोफाईल तयार केलेली आहे, तर त्यांना माहित आहे की कशा पद्धतीने करायचं. डॉक्युमेंट ऍड करताना बऱ्याचशा प्रशिक्षणार्थ्यांना अडचण येत आहे की डॉक्युमेंट कोणतं ऍड करायचं, सगळे ऍड करायचे की एक करायचं. तर सगळ्यांना सांगणे आहे की एक डॉक्युमेंट तुम्हाला कुठलाही ऍड करायचा आहे प्रूफ म्हणून, आणि ते ऍड केल्यानंतर ऍड डॉक्युमेंटवर क्लिक करायचं, नंतर अपडेट म्हणायचं. तुम्ही डायरेक्ट डॉक्युमेंट ऍड करता, डायरेक्ट अपडेट करता, म्हणजे ते होत नाही. त्यामुळं डॉक्युमेंट ऍड करायचं, तिथं अपलोड करायचं, त्याच्यानंतर ऍड डॉक्युमेंट म्हणायचं, नंतर अपडेट करायचं. तशा केल्यानंतर तुमची जी माहिती आहे ती व्यवस्थित सबमिट होईल आणि तुमचा जो फॉर्म आहे तो फॉर्म व्यवस्थित सबमिट होईल. तुम्हाला तुमची प्रोफाईल तयार झाल्यानंतर, जी सबमिट झाल्यानंतर तुम्हाला तिथं दाखवतं की सक्सेसफुली अपडेट your profile, म्हणजे तुमची प्रोफाईल सक्सेसफुली अपडेट झालेली आहे. त्यामुळं सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना वाटत आहे की या महिन्याचं जे मागील मार्च महिन्याचं जे मानधन आहे ते कधी भेटणार आहे, त्याला का बरं उशीर होत आहे, तो कधी भेटणार, त्यामुळेच उशीर होत आहे. कारण शासन तुमचं कशा पद्धतीने जे कौशल्य विकास महामंडळ आहे ते बघत आहे की तुमची प्रोफाईल कशा पद्धतीने आहे, आणि टाकताना तिथं तुम्हाला विचारल्या जाणार आहे जे क्वालिफिकेशन डिटेल आहे त्या क्वालिफिकेशन डिटेल मध्ये तुम्हाला विचारत आहे की तुम्ही सध्या काय करताय, तुम्ही सध्या शिकत आहेत की तुमचं शिक्षण थांबलं म्हणजे पूर्ण झालेलं आहे. तिथं दोन ऑप्शन आहे, तर स्टडिंगचा ऑप्शन तुम्ही निवडू नका, कारण GR मध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे की तुम्ही कुठल्याही पद्धतीने शिक्षण घेत नाहीये, तुमचं शिक्षण पूर्ण झाले आहे आणि तुम्ही त्यासाठी जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थीसाठी अर्ज केलेला आहे, तुमचं शिक्षण तुम्ही चालू नाहीये असा तुम्ही स्टॅम्प तयार करून दिलेला आहे, बॉन्ड तयार करून दिला आहे, त्या बॉन्डवर असं नमूद केलेलं आहे. त्यामुळं सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना सांगणं आहे की तुम्ही स्टडिंग निवडू नका. तुम्ही स्टडिंग जर निवडलं तर तुम्ही या योजनेतून जे 5 महिने कार्यकाळ आहे तो बाद होऊ शकतात, कारण शासनाला आधीच प्रशिक्षणार्थ्यांचा लोड आलेला आहे, त्यांना कसंही काढायचं आहे आणि तुम्ही जर अशा चुका केल्या तर नक्कीच त्यांना सुद्धा फायदा होईल या योजनेतून तुम्हाला बाद करण्याचं, काढण्याचं. त्यामुळं सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी माय प्रोफाईल आधार व्हेरिफिकेशन करताना व्यवस्थित काळजी घ्या, कारण ही सगळी माहिती डायरेक्ट कौशल्य विकास विभागाकडे जात आहे आणि त्यांना माहिती गेल्यानंतर त्यांनी फिल्टर लावल्यानंतर त्यांना लगेच समजतं की कोणकोणते प्रशिक्षणार्थी आहे, त्यांचं काय क्वालिफिकेशन आहे, ते काय करताय, सध्या स्टडी करताय का नाही व्यवस्थित, ते सगळं त्यांना लवकर समजून जाते. त्याच्यामुळं तुम्ही जेही तुमचं शिक्षण घेतलेलं असेल ते व्यवस्थित तिथं मेन्शन करा. आणि ज्याही लोकांचा प्रश्न होता की आमचं वय 35 झालेलं आहे, आम्ही काय करावा, 35 नंतर आम्हाला कार्यकाळ पुढील 5 महिने कार्यकाळ वाढून भेटेल का, तर त्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना सांगणं आहे की तुम्ही लवकरात लवकर कौशल्य विकास विभागाला तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा विभागाला भेट द्या आणि त्यांना विनंती करा की आम्ही जे 6 महिने कार्यकाळ आहे तो घेतलेला आहे आणि आता तुम्ही त्याच्यात सांगितल्याप्रमाणे आमचं वय कार्यकाळ चालू असताना 35 झालेला आहे, त्यामुळे आम्हाला जो राहिलेला 5 महिने कार्यकाळ आहे तो सुद्धा आम्हाला लाभ द्यावा. असं जर तुम्ही विनंती केली तर नक्की तुमचा जो कार्यकाळ आहे 5 महिन्याचा 35 वय झाला असेल तरी तुम्हाला वाढून भेटेल. त्यामुळं ज्याही लोकांना आधार व्हेरिफिकेशन करण्यात सुद्धा प्रॉब्लेम येत आहे आणि तुमचा प्रॉब्लेम कुठे सॉल्व्ह होत नसेल तर तुम्ही आधार व्हेरिफिकेशन साठी कौशल्य विकास विभागाला तिथं भेट द्या, त्यांना तुमचा प्रॉब्लेम सांगा, तिथं सॉल्व्ह होऊ शकतात. आणि जे ऑनलाईन केंद्र आहे CSC केंद्र वगैरे तिथं आधार व्हेरिफिकेशन वगैरे करून भेटत नाही, त्यासाठी तुम्हाला स्वतः आधार व्हेरिफिकेशन प्रोसेस करायची आहे. आधार व्हेरिफिकेशन प्रोसेस कशा पद्धतीने करायची त्याचा आपण डायरेक्ट व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ बघा, नक्की तुम्ही स्वतः घरबसल्या मोबाईलवर आधार व्हेरिफिकेशन करू शकता. त्याच्यामुळे जर तुम्हाला आधार व्हेरिफिकेशन करताना काही अडचणी येत असेल तर तो व्हिडिओ नक्की जाऊन बघा, तुमचा आधार व्हेरिफिकेशन प्रोसेस एकदम सोप्या आणि चांगल्या पद्धतीने कंप्लीट होऊन जाईल. आणि तुमचं जे मानधन आहे मागील राहिलेलं मार्चचं फेब्रुवारीचं तर ते लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये जमा करेल अशी आशा आहे. त्यामुळं जेवढ्या काही प्रशिक्षणार्थ्यांना विनंती आहे की राहिलेल्या ज्यांचा आधार व्हेरिफिकेशन प्रोसेस राहिलेला आहे त्यांनी लवकरात लवकर तुमची आधार व्हेरिफिकेशनची प्रोसेस कंप्लीट करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत पाठवा, जेणेकरून त्यांनाही मदत होईल, त्यांनाही ज्या अडचणी येत आहे त्यांच्या अडचणी दूर होईल. धन्यवाद.